लावताना म्हटलं काय भानगड आहे, तेव्हा शेलार साहेब मला बोलले की असं असं प्रकारचं फॉर्म भरल्यानंतर रूम भेटणार आहे. माझ्याजवळ काहीच प्रूफ नाही. वडील वारून हे होऊन मला वाटतं आता वीस एक वर्ष झाली. मी म्हटलं आता काय करायचं. त्यावेळेस मला सुचलं की म्हटलं आता बघूया काय कोण बोलतोय तसं. दर दिवशी लाईनला जायचो, अशा मिटिंग अटेंड करायचो. त्याच्यात मला सांगितलं काही एखादा लाल फॉर्म, पगार स्लिप किंवा काही, माझे वडील काही शिक्षणवाले नव्हते, परंतु एक आठवलं तेव्हा की मला जेव्हा इंटरव्ह्यूला काय नेलं आणि पास केलं तेव्हा साहेबांना धोटं घेऊन मागे लागले साहेब, मग माझे वडील, मुलाला अजिबात इथे आणायचं नाही आणि घ्यायचं नाही, शिक्षण असलं तरी घ्यायचं नाही. तर म्हटले का? तर म्हटलं बेंबीमध्ये बोट घालून दाखवलं तर एवढा कापूस मिळाला. म्हणतो इथं येईल तेवढा एक कापूस आणि चड्डी पिळून दाखवतो वा प्याला भर हे मिळेल, घाम मिळेल, अशा ठिकाणी लावायचं नाही आणि बस झालं, एवढं केलं ते. मला ते आठवलं आणि मी कुठेतरी काहीतरी प्रूफ मिळेल ते बघितलं की काय करायचं. तर वडील आमचे दसऱ्याच्या दिवशी मशिनरीची पूजा असायची तेव्हा न्यायचे आम्हाला. त्या आवाजाने त्या गरमीने लगेच बाहेर चला बाहेर चला गरम व्हायचं आहे. अशा अवस्थेमध्ये जर समजा आपल्या कामगारांनी मिल मोठे केल्या, पगार पाणी झाला, सगळं झालं, आणि अशा वेळच्यामध्ये जर या विकू विकू लागले एखाद्या बलाढ्य लोकांना, त्यांना कामगार प्यारा नाही, पैसा प्यारा झाला. म्हणून माझ्या ते डोक्यात आलं. मला एक जेव्हा माझा जन्म झाला तेव्हा तीन वर्षांनी माझ्या वडिलांनी वारस म्हणून ते पत्र दिलं होतं, ते मला मिळालं. त्याचे झाले होते चार ठिणग्या सगळ्या अशा तुटलेले, ते मी खालून टेप लावली आणि झेरॉक्स केली. राष्ट्रीय मिल मजदूर संघात गेल्यानंतर मला काय सांगितलं की असं पत्ते चालणार नाही, ते पास पाहिजे पाहिजे. म्हटलं मला काहीच माहित नाही, मी दुसऱ्या कंपनीतलं काम करतो. म्हटलं ठीक आहे. मग मी म्हटलं याच्यावर जर घेत नसाल तर तुमचं नाव सांगा. मी मिल कामगाराचा पत्ता आहे, त्याच्यावरती लिहिलेलं आहे आणि मी जन्म दिलेला वारस राहील तोपर्यंत मी रूम मिळवणारच आणि तुझं नाव. कारण तो मरतो त्याला विलाज नाही, त्याचा अर्थ तुम्ही लेट करताय लोकांना, आम्ही लेट नाहीये. माझा आता आई नंतर मला वारस करून घेतलं, हे चांगला पुरावा माझ्याजवळ. काही दिवसांनी जिथं कानाकोपऱ्यात काही कागदपत्र ठेवले असतील ती सगळी कागदपत्र मला मिळाली. एक दिवशी त्याच्या झेरॉक्स केल्या, झेरॉक्स करून सगळ्या कागदपत्राची एक मोठी फाईल बनवून त्यांना दिली. मला म्हणे तुम्ही पात्र आहात.
पण मी म्हटलं पाठपुरावा आता सोडणारच नाही, कुठलीही मिटिंग असो कधी असो. शेलार साहेबांनी सांगितलं की मी आपला तिथे जाणे आणि हजर होणे. तेव्हा सांगायचं तात्पर्य असं की मिल मोठे आपण केलं. मगाशी यांनी सांगितलं की गोविंदा गोविंदा पूर्वी मिल कामगारांचाच होता. बारा वाजले की डबे बिबे घेऊन ते त्या दिवशी घ्यायचे नाही, सुटले बाहेर गोविंदा गोविंदा करत. रात्रीच्या दहीहंड्या फुटत होत्या. आता त्या दहीहंड्या मंत्रसंत्र्यांच्या आणि राजकारणाच्या झालेल्या. ही खरी दहीहंडी होती मिल कामगारांची. घोडपदेव, हे काळा चौकी, लालबाग वगैरे या एरियातून त्या दहीहंड्या होत होत्या. गणपतीचं वगैरे सुद्धा जास्तीत जास्त वर्गणी दोन रुपये तीन रुपये होते. पण त्यावेळेचा गणपती आज नाही, आज त्याचं राजकारण झालंय. इथे हे करा, तिथे ते करा. त्या किम कामगारांची जी खरंच सांगतो मुंबई जी आहे ही खरी मिल कामगाराचीच आहे आणि ती असणारच. आणि त्यातून हे राजकारणी आपले बाहेर घालवत आहेत. मग त्याच्यासाठी मी त्यांना सांगितलं की मी काही झालं तरी मी आहे तोपर्यंत रूम मिळवणार, नाही मिळालं तरी वारस माझे चालू ठेवणार. तेव्हा मी जरी वारस असलो तरी त्या मिल कामगाराच्या याच्यामध्ये मला वाटतं पोळ म्हणून होते राष्ट्रीय मिल मजदूर संघाच्या याच्यात. मी म्हटलं ते करतच राहणार, बाबा करा, मला काय त्याचं घेणं नाही, तुम्ही कोर्ट उत्तरं द्यायची नाही. म्हटलं एखादा अन्नाडी कामगार आहे किंवा कोण कसं आहे ते वकील म्हणून बोलले, पहिलंच सांगितलं त्यांनी, ते बोलले. तर मी त्यांना सांगितलं बाबा असं असं आहे, काय करायचं, मग काय झालं ते यांना येऊन भेटलो आणि ते मी सक्सेस करून आज पात्र आहे, रूम नक्कीच मी मिळवणार. आणि कुठे वर्गणी किंवा काय भरायला लागलं हायकोर्टापर्यंत कामगार गेले तरी त्याच्या मागे मी असणारच.